संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये प्रभू श्रीरामांबद्दल जे टीका टिप्पणी करण्यात आली होती, त्यानंतर आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की पैनगंगा शहरातील एक क्रांती चौक आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य प्रभू श्रीरामाचे या ठिकाणी प्रतिमा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर शरद पवार यांचा या ठिकाणी निषेध या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण एका पाहिलं तर भजनं म्हणून या ठिकाणी पार्टीच्या वतीने जे आहे या ठिकाणी निषेध सध्या व्यक्त करण्यात काळ या ठिकाणी भजन या ठिकाणी म्हणण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सध्या आपण बघू शकता की या ठिकाणी हे आंदोलन सध्या आक्रमक पाहायला मिळत आहे. काय सांगाल तुम्ही, आक्रमक या ठिकाणी टाळ मुद्दा अजून आंदोलन करतायत?
नाही, आम्ही जे हिंदू देवतांच्या अपमान करत शब्द काढणाऱ्याला, वक्तव्य करणाऱ्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो की चांगली सद्बुद्धी येवो. हिंदू देवतांचा अपमान करून तमाम हिंदूंचा अपमान करण्याचं जे षडयंत्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलंय त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आज हिंदू देवतांच्यावर देवतांच्या विरुद्ध बोलून एक विशिष्ट समाजाचं लांगून चालन करण्याचा जो प्रयोग महाविकास आघाडीने केला त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलो आहे. uddhav thackeray, जनाब uddhav thackeray, शरद पवार आणि नाना पटोले यांनी ताबडतोब ज्यांनी हे वक्तव्य केलंय त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करावा अशी आमची मागणी आहे.
स्वामी समर्थांचा देखील तुम्ही या ठिकाणी पोस्टरमध्ये उल्लेख केलाय.
स्वामी समर्थ असतील आणि तमाम वारकरी संप्रदायाच्या विरुद्ध अपशब्द काढून तमाम या वेगवेगळ्या पंथाचा, समाजाचा अपमान करण्याचं काम कायम राष्ट्रवादी काँग्रेस आणि आताचे उद्धव ठाकरे सेना हे करत आलेलं आहे. हे फक्त मुस्लिम समाजाचे मत घेण्यासाठी करतायत असं आमचं मत आहे.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी एक आगळ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने जे आहेत महाविकास आघाडी सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यात आहे. जनाब uddhav thackeray असा देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि महाविकास आघाडीचा एकंदरीत पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे आहे या ठिकाणी निषेध करण्यात येताना सध्या आपल्याला हे भाजपचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला भजनाच्या माध्यमातून या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. विदर्भ News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.